शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी घोषणा आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी केली असून शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा तसेच प्रत्येकी हेक्टर मिळणार पैसे. बघूया सविस्तर बातम्या. बोगस रासायनिक खत विक्री मोठ्या रॅकेटचा होणार पर्दाफाश. कृषी विभागाची कारवाई, अकरा लाखांचा साठा जप्त, शेतकऱ्यांना फसवल्याचा थेट आहे यांच्यावरती आरोप. देशातील कापूस आयात उच्चांकी पातळीवरती, सत्तावीस लाख गाठी झाल्या आयात. ब्राझीलमधून सर्वाधिक आयात केला, शेतकऱ्यांना मोठा फटका. विक्रमी आयातीमुळे कडधान्य दबावातच, तुरीचे भाव पडले, आयात थांबवण्याची मागणी. महाराष्ट्रातील शेतकरी मेटाकुटीला आल्याची बातमी समोर. कृषी समृद्धी योजनेतून बांधकामे करण्यास मनाई. कृषी विभाग विद्यापीठांच्या बांधकाम खर्चाला अखेर झाला पायबंद. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचा दावा. तुरीवरील आयात शुल्कात शंभर टक्के वाढ करावी, केंद्र सरकारकडे पत्राद्वारे विजय जावंधिया यांची मागणी. तेव्हाच महाराष्ट्रातील देशातील शेतकऱ्यांना फायदा होईल. खानदेशात रानभाज्या दाखल. खानदेशामध्ये रानभाज्यांची आता सगळीकडेच लगबग सुरू झाली असून शेतकऱ्यांना याचा फायदा होतोय तर चाकरमान्यांनाही फायदा होतोय. आम्ही भाऊ वीस वर्षांनी एकत्र येऊ शकतो तर तुम्ही वाद का घालता? मनसे शिवसेना युतीबाबत राज ठाकरेंचं सूचक वक्तव्य. शंभर टक्के मनसेची सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार, उर्मट बोलला तर तशी भूमिका घ्या, राज ठाकरेंचे संकेत. गोठ्याला आग लागल्याने जनावरे होरपळली. शेतकरी बांधवांनी आपल्या गोठ्यामध्ये विजेच्या संदर्भातील काळजी घ्यावी अशी माहिती सध्या शेतकऱ्यांना दिली जात आहे. आपणही शेतकऱ्यांना आवाहन करत आहे. महसूलने जप्त केलेली रेती घरकुलांसाठी वापरणार, लाभार्थ्यांना मोफत रॉयल्टी मिळणार. आजपासून रेतीचे नूतनीकरण किंवा वितरण, शेतकऱ्यांसह महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला फायदा. ज्वारी विक्री केलेल्या आठशे बावीस शेतकऱ्यांना छतामही नाही. आठ कोटी रुपये शासनाकडे थकीत. नोंदणीकृत सतराशे पंचावन्न शेतकरी विक्रीपासून वंचित. सरकारने तात्काळ मदत करावी, शेतकऱ्यांची मागणी. शाळकरी मुली व दिव्यांग महिलांसाठी अनुदान. मुलींना लेडीज सहाय्यक तर दिव्यांग महिलांना पिठाची चक्की खरेदीसाठी अनुदान मिळणार. अर्ज प्रक्रिया महाराष्ट्रात आजपासून चालू असल्याचा सरकारचा दावा ठरला. बाबू मक्याच्या कणिसात दाणाच भरला नाही, तालुका कृषी अधिकारी म्हणतात कंपनीचे अधिकारी आल्यानंतर बैठक लावू. शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा कृषी अधिकाऱ्यांचा प्रयत्न.
बनावट दस्तऐवजाद्वारे हडपली तीस एकर जमीन. भारतीय सेवा सदनच्या गोयंका कुटुंबियांचा आणखी एक मोठा प्रकल्प. शेतकऱ्यांना लुटण्याचे धंदे बंद करा, महाराष्ट्रामध्ये शेतकरी कदापि माफ करणार नसल्याचा शेतकऱ्यांचा निर्वाळा. शेतकऱ्यांची वाट बिकट. शेतकऱ्यांना शेतात रस्ता जाण्यासाठी नसल्यामुळे सरकारकडे करतोय शेतकरी मागणी. कधी होणार पाणंद रस्ते? शेतकऱ्यांची एकमुखी सरकारकडे मागणी. सरकार घेते भूमिका महत्वाची. जिल्ह्यात मागील महिन्यापासून तेहतीस जनावरांचा लंपी आजारामुळे मृत्यू. लंपी आजार जनावरांसाठी ठरतोय प्राणघातक. शेतकऱ्यांनी लगेच लक्षणं आल्यानंतर लगेच त्याची काळजी घ्यावी असे आमच्या चॅनलमार्फत आवाहन. अतिवृष्टी अनुदानासाठी शेतकऱ्यांचं अमर उपोषण. शेतकऱ्यांना आपल्याच आपल्या पैशासाठी अमर उपोषण करावं लागतं, ही खेदाची बाब असल्याचं सध्या स्पष्ट मत. महाराष्ट्रामध्ये शेतकरी सध्या खूप मोठ्या संकटात सापडल्याची माहिती. शिंदे सेना भाजपात जुंपली, माझ्या नादी लागू नका, गोरंट्याल यांचा थेट शिंदे गटाला थेट इशारा. भाजपाने स्वबळावर निवडणूक लढवावी, खोतकरांनाही दिला गोरंट्याल यांनी इशारा. विद्यमान जमीन वापर दर्शन नकाशा ऑगस्ट अखेरपर्यंत येणार. ड्रोन कॅमेराद्वारे सर्वेक्षण काम पूर्ण झाल्याची माहिती शेतकऱ्यांना होणार याचा फायदा, जिल्हाधिकाऱ्यांनी केलं मोठे निवेदन. शेतकरी आत्महत्येची सहा प्रकरण शासकीय मदतीसाठी पात्र, दहा अपात्र तर दोन प्रकरणाची होणार फेर चौकशी. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मिळणार घरपोच पैसे. ओबीसी आरक्षणासह होणार महापालिका निवडणुका, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, सर्व याचिका फेटाळल्याचा दावा. महाराष्ट्रात डिसेंबर जानेवारीपर्यंत सगळ्याच स्तरातील निवडणुका होणार असल्याचा निवडणूक आयोगाचा निर्वाळा.